आजच्या मोबाईलच्या जगात जिथे मुलांचे लक्ष स्क्रीनकडे आहे, तिथे सांगली जिल्ह्यातील अग्रण धुळगावने शिक्षणाची नवी दिशा दाखवली आहे. या गावात दररोज संध्याकाळी अचूक 7 वाजता सायरन वाजतो. आणि त्या सायरनसोबत बंद होतात मोबाईल व टीव्ही. गावातील सर्व मुले मुली अभ्यासासाठी एकाग्र होतात. मोबाईलच्या व्यसनामुळे मुलांचे भविष्य धोक्यात येत असल्याचे ओळखून गावकऱ्यांनी एकत्र येत हा धाडसी निर्णय घेतला. आज त्याचे सकारात्मक परिणाम स्पष्टपणे दिसून येत आहेत.
अभ्यास करायला दररोज 7 वाजता अभ्यास करतोय. मोबाईल, TV सगळी बंद असते घरातली 9 वाजेपर्यंत.
मुलांची अभ्यासातील प्रगती वाढते आहे, आत्मविश्वास फुलतो आहे. या प्रेरणादायी उपक्रमाची दखल घेत सांगली जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी अग्रण धुळगावला प्रत्यक्ष भेट दिली. प्रत्येक घरात जाऊन त्यांनी मुलांचे कौतुक केले, त्यांची स्वप्ने ऐकली आणि त्यांच्या मेहनतीला सलाम केला. या सगळ्या बदलामागे गावचे सरपंच श्री शिवदास भोसले यांचे सक्षम नेतृत्व आहे. आज अग्रण धुळगाव संपूर्ण जिल्ह्यासाठी एक आदर्श ठरते आहे, जिथे मोबाईलपेक्षा शिक्षणाला प्राधान्य दिले जाते.